नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत परत एकदा नवीन प्रकरण शेकडेवारी. हो मित्रांनो, आपण जे काही सिरीज चालू केली आहे प्रत्येक चॅप्टरवरील, मागील चॅप्टरमध्ये आपण वर्ग, घन आणि घातांकावरील जे मागील प्रश्न विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्याचा सराव संच घेतला. आता आपण मागील वर्षी किंवा येत्या 1-2 वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत त्याचा सराव संच घेणार आहोत आणि यामध्ये प्रकरण जे आहे शेकडेवारी आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला सराव संच. आणि सराव संचामधला पहिला प्रश्न बघा काय आहे. पहिला प्रश्न तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, जर एचे 15% बरोबर बीचे 20% असेल तर ए आस बीचे प्रमाण किती? म्हणजे ए आणि बीचे तुम्हाला इथे रेशो काढायचा आहे. ठीक आहे, तर अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि तुम्हाला इथे 4 पर्याय दिलेले आहे. पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा याला सॉल्व करायचं कसं. जेव्हा चा ची चे असते तेव्हा तिथे तुम्हाला गुणाकार लिहावा लागतो. मग बघा मी इथे लिहितो ए चे म्हणजे गुणाकार 15%, 15% म्हणजे 15 भागेला 100 बरोबर बी चे, बी म्हणजे बी चे म्हणजे बी गुणेला बी गुणेला 20 भागिले 100. ठीक आहे, बी चे म्हटल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे आणि 20% म्हणजे 20 भागेला 100. आता बघा 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाका. आता तुम्हाला काय करायचं आहे, ए आणि बीचं प्रमाण काढायचं आहे. म्हणून आपण काय करूया, हा ए जसाच्या तसा ठेवून बी इथे गुणिला आहे, इकडे आणल्यावर काय होईल, भागेला जाईल. ठीक आहे, ज्याप्रमाणे तुम्ही बी इकडे आणला तर तुम्हाला 15 इकडे न्यावं लागेल, म्हणजेच 20 भागिले 15. ठीक आहे, तुम्ही बीला इकडे आणलं तर ए, तुम्ही बीला इकडे आणलं तर 15ला तिकडे घेऊन जा, म्हणजेच 5 1 5, 5 त्रिक 15, 5 चौक 20. ए भागेला बी म्हणजे ए आस बी बरोबर 4 आस 3 आणि 4 आस 3 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि अतिशय फास्ट याने याचं कॅल्क्युलेशन करता येते, अतिशय फास्ट याचं उत्तर निघते मित्रांनो. बघा तुम्हाला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला डायरेक्टली लिहिलं एचे 15% म्हणजे तुम्हाला ए गुणेला 15 भागेला 100 करा बरोबर बी गुणेला 20 भागेला 100. तुम्ही इथे हे 100 100 कॅन्सल करून टाका, कारण की दोन्ही बाजूने जर सारख्या व्हॅल्यू असेल तर ते कॅन्सल होतात. आणि मग तुम्ही एला जर इकडे आणलं तर 15ला तुम्हाला तिकडे न्यावं लागेल, बीला जर तुम्ही इकडे आणलं तर 15ला तुम्हाला तिकडे न्यावं लागेल, म्हणजेच ए आज बी बरोबर 5 1 5, 5 चौक 20, 5 त्रिक 15 म्हणजेच 4 3 याचं उत्तर येत आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1. चला बघूया प्रश्न क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक 2 मध्ये तुम्हाला विचारलं आहे एका व्यक्तीने 30% रक्कम खर्च केली. ठीक आहे, म्हणजे एका व्यक्तीकडे सुरुवातीला 100% रक्कम होती, त्यापैकी त्याने 30% रक्कम खर्च केली. मग 30% खर्च केल्यावर त्याच्याकडे आता शिल्लक किती आहे मित्रांनो, 70% शिल्लक आहे. ठीक आहे, एका व्यक्तीने 30% रक्कम खर्च केली म्हणजे आता त्याच्याकडे 70% रक्कम बाकी आहे, तरीसुद्धा त्याच्याकडे 6300 रुपये शिल्लक राहतात. आता शिल्लक किती आहे, 70% आहे आणि 70% म्हणजेच काय, 6300. ठीक आहे, म्हणजेच इथे खर्च केलेली रक्कम टक्क्यामध्ये आहे आणि उरलेली रक्कम रुपयामध्ये आहे. मग हे उरलेली रक्कम उरलेली जी आहे म्हणजेच हे काय आहे, 70% आहे. 70% बरोबर किती, 6300. ठीक आहे, मग बघा 6300 इथे 70% म्हणजेच 70 भागेला 100 आणि 6300. आता हा 70 भागेला 100 याला जर इकडे आणतो म्हटलं आपण तर तो काय होईल, 100 भागेला 70 होईल. ठीक आहे, 70 भागेला 100चं उलटं करा, 100 भागेला 70, 0 आणि 0 कॅन्सल, 7 1 7, 7 9 63, मग 9 वर 1 2 3 0 लावून द्या, म्हणजेच किती, 9000 आणि 9000 म्हणजेच पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, म्हणजे त्यानं 70% खर्च, 30% खर्च करूनही त्याच्याकडे 9000 काय आहे, म्हणजे सुरुवातीला त्याची रक्कम किती होती, 9000 होती. 30% खर्च करूनही त्याच्याकडे आता 70% बाकी आहे. 70% बाकी आहे म्हणजे 6300 बाकी आहे. 6300 बाकी आहे म्हणजे त्यांना सुरुवातीला जे काही खर्च केले त्याची टोटल रक्कम किती होती, 9000 होती. सुरुवातीला त्यांना 9000 रुपये होती, 9000तले त्यांना 30% खर्च केले म्हणजे त्याच्याकडे 6300 बाकी आहे. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो अत्यंत सोपा प्रश्न. इथे आपण प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 बघितले. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, 120च्या 8% म्हणजे कितीच्या 6%. ठीक आहे, असा प्रश्न हा आहे तुम्हाला. 120च्या 8% म्हणजे आता म्हणजे म्हटल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, बरोबरचं साईन द्यावं लागेल. मग बघा 120च्या च्या म्हटल्यानंतर च्या ची चे जेव्हा येते तेव्हा गुणाकार करा. 120च्या 8%, 8% म्हणजे 8 भागेला 100 बरोबर, म्हणजेच्या जागी काय लिहायचं तुम्हाला बघा, याच्या जागी गुणाकार म्हणजेच्या जागी बरोबर, बरोबर कितीच्या, आता किती म्हटल्यानंतर एक्सच्या 6% म्हणजे 6 भागेला 100, 100 100 कॅन्सल करा.
ठीक आहे, कितीच्या 6% म्हणजे एक्सच्या 6%, आपल्याला ती माहीत नाही म्हणून आपण त्याला एक्स गृहीत धरूया. मग आता बघा 120 गुणिले 8, आता हा 6 इथे गुणिला आहे, इकडे गेल्यावर काय येईल, भागेला जाईल, बरोबर एक्स. 6 1 6 साइन 2 12 म्हणजे 20. ठीक आहे, 120 भागेला 6 म्हणजे किती, 20. आणि 8 2 16, 16वर 1 0 म्हणजे 160, म्हणजे एक्सची किंमत 60 येत आहे, 160 येत आहे, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, 120च्या 8% म्हणजे 160च्या 6% असा हा प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे मित्रांनो. तुम्हाला हा 15 ते 20 सेकंदात तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 4 बघा. प्रश्न 450 चे 28% अधिक 280 चे 45% म्हणजे किती? बघा, सपोज तुम्ही जर याला 5 ने भाग दिला तर 20 पंचे 100 आणि इथे येतात 90. परत बघा 5 ने जर भाग दिला तर इथे येतात 5 चौक 20 आणि इथे येतात 18. ठीक आहे, 4 1 4, 4 7 28 म्हणजेच 18 गुणिले 7 अधिक इथे बघा 0 आणि 0 कॅन्सल, 5 1 5, 5 2 10, 5 9 45, बे 1 बे, बे बे म्हणजे 14 गुणिला 28 गुणिले भागेला 2 म्हणजे 14, म्हणजेच 14 गुणिले 9. आता बघा 18 गुणिले 7 करा, 18 गुणिले 7 म्हणजेच 8 7 86, 6 हातच्याले 5, 5 1 5 7 1 7 5 12 म्हणजे येतात 126. ठीक आहे, आणि 14 9, 14 9 म्हणजेच किती होतात, 14 9 म्हणजेच 126, 126 आणि 126 म्हणजेच 252. ठीक आहे, आणि 252 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या दोघांचं मल्टिप्लिकेशन, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार आणि दोघांची बेरीज करून तुम्हाला मिळणार आहे 252. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे, पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे बघितले 1 2 3 4 प्रश्न. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न जे आहे. तर प्रश्न क्रमांक 5 बघा, 1500चे 16% वजा 1200चे 13% म्हणजे किती? बघा 1500चे 16% वजा 1200चे 13% म्हणजे किती? तुम्हाला याला सॉल्व करायचं आहे. 2 0 याच्यासोबत कॅन्सल, हे 2 0 याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 15 गुणिला 16 करा. 15 गुणिला जर 16 करतो म्हटलं आपण, 15 गुणिला 16 तर 16 16 16 गुणेला 15 म्हणजे 15 सखा 90, 9 उरले, 15 एका 15, 9 24, म्हणजे इथे येतात 240 वजा 13 गुणेला 12 म्हणजे 12 गुणेला 12 144 आणि 12 156. ठीक आहे, 12 गुणिला 13 म्हणजे 156 आणि 240 मधून 156 वजा केल्यास 4, इथे उरले 3, तीनाला गेले 13, 13तून 5 गेले 8, इथे झाले 1 म्हणजे 0, म्हणजेच किती मित्रांनो 84. आणि 84 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अत्यंत सोपा प्रश्न, पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 5. तुम्हाला जर समजलं नसेल तर व्हिडिओ स्टॉप करून परत एकदा बघा. तर हा होता प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 6 बघा. प्रश्न क्रमांक 6 तुम्हाला विचारतो, 900चा 0.1%, 900चा 0.1% म्हणजे किती? तर बघा 2 0 यासोबत कॅन्सल करून टाका आणि 9 गुणेला 0.1 म्हणजेच 9 1 9, पॉईंट नंतर एक संख्या म्हणजे तुम्हाला 0.9 लिहावं लागेल. आणि 0.9 म्हणजेच बघा इथे पर्यायामध्ये 0.9 नाही आहे तर तुम्ही इथे एक 0 देऊ शकता, कारण की पॉईंट नंतर तुम्ही 0 द्यायला काही हरकत नाही. म्हणजेच तुमचा पर्याय काय येत आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे जो पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये, या लेक्चरमध्ये एकूण 6 प्रश्न बघितले. हे प्रश्न तुम्हाला नक्कीच आवडलेले असेल. याच्या व्यतिरिक्त आणखी प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.